त्याच्या हाईटच्या उंचीच्या याच्यावरच शिकार करतो. दोन ते तीन फुटाची उंचीची शिकार करतो तो.
लहान मुलांना सांभाळायची.
बरं सर, पाण्याचं पाणी भरणार जे आता जा जात आहे शेतकरी सम- समजा रात्रीच्या वेळेस, तर त्याला बचाव करण्यासाठी काय काय उपाययोजना करावं लागेल?
समजा तुम्ही गाणं लावलं समजा कदाचित, हा तर त्याच्या उपाययोजना हेच आहे आपल्याला का बाबा आपण बा वाफाला हे करतो तर चालता फिरता थोडंसं खकारणं किंवा दांगडू करणं, हा हु करणं, म्हणजे जेणेकरून त्या माणसाला हे होऊन जाईल, त्या बिबट्याला आभास होईल का कोणीतरी मनुष्य येतोय, तो आपली जागा
हाईड आहे. बस चढून
चेंज करणं.
हा चेंज करून जात टाकतो तो. काही तर तरी कोणी माणसाचा भास होतोय बा. किंवा मोबाईलवरती गाणे लावणे, मोबाईलवरती गाणे लावलं त्याला असं वाटतं की कोणी एकपेक्षा दोन तरी माणसं जास्त आहे. भजन वगैरे कीर्तन लावतात, जसं की ज- चार पाच माणसाचा आवाज येतो ना त्या भजन गाण्यामध्ये, तर असं वाटतं का की चार पाच माणसं येतो, तो आपली जागा दिशा चेंज करून घेतो तो. तर शक्यतो आपल्या जनावर याच्यावर अटॅक माणसावर करतच नाही तो, कारण तिची शिकार मी तुम्हाला पहिलेच बोललो की ते दोन ते तीन फुटाच्या अंतरावरती तिची शिकार राहते. कदाचित त्याला अटॅक कधी होतो का माणूस चुपचाप आहे, चुपचाप बसलेला आहे आणि खाली वाकून काम करतोय, वाकून त्याला असं वाटतं काहीतरी डुक्कर
हाईड
शिकार आहे आपले.
आहे किंवा कुत्रा आहे.
तर
चार पाच शिकत
चार पायाची शिकार आहे ना तिची, दोन पायावर कधीच शिकार करणार नाही बिबट. दोन पायावर उंच जनावर असला कधीच नाही. एखादा बैलावर जनावर जेव्हा होतो ना अटॅक, तो बसलेला राहतो आणि झोपेल राहतो, त्यावेळेस तो पाठीमागून येऊन फटका मारतो आणि जसं वळला जनावर का तो नरडा धरतो, आणि नरडा धरल्यानंतर काय होतं का त्याला रक्तच निघतो.
छोटा
तर हे रुमाल जे उपरणं मी म्हणलं जसं का रात्रीच्या वेळेस तुमचं उपरणं द्या इकडं, तसं हा उपरणं आपण गळ्यात असं करून बांधतो, फक्त असं टाका तुम्ही.
असं हं.
कदाचित समजा आपल्यावरती हल्ला झाला आणि त्यानं धरलं तर तिची जबान इतकी सेन्सिटिव्ह राहते का तो लगेच सोडून देणार.
तो उपरणं धरील.
वास येईल का त्याला?
हे उपरण्यामुळे जबान कपड्याचा
नाही नाही, कपड्याचा त्याच्या जिबीला लागतं
हां.
लगेच लगेच सोडून देतो.
ते.
कारण आजपर्यंत जेवढ्या बी घटना झालेल्या आहे, जेवढं ज्याच्या गळ्यात उपरणा, दुपट्टा, साडीचा पदर हे पूर्ण वाचलेले आहे, ज्याच्या गळ्यात नाही आहे ते समजा हे झालेले आहे, घटना झालेली आहे, अशा दुर्घटना जे झालेल्या आहे.
वाचलेलं
त्याच्यामुळे हा गळ्यात उपरणा वगैरे रात्रीच्या वेळेस फक्त बोलून
जेवणाचा डबा वगैरे शे शेतात नेला चालतो का काही वासना वगैरे काही?
नाही तसं काय.
जेवणाचा डबा नाही. मग आपल्याला शेतात जायचं समजा का मासा आणि प्राणी आहे त्याच्यात काही संबंध नाही आहे.
नाही. प्राणी मांसाहारी प्राणी ना, जेवणाचा आणि त्याचा काय संबंध?
दुसरी गोष्ट का तुम्ही शेतात समजा आपल्याला इथं नेहमी नेहमी यावं लागतं, तर आपला मिर टायर घ्यायचा, वेस्टेड टायर
वेस्टेड आहे.
जाळ करत पेटून द्यायचं त्याला.
मोटरसायकलचा, आणि त्या टायराला थोडं तोडून घ्यायचं असं चार बोटाचा, आणि त्याच्यामध्ये जिवंत आपल्या मिरच्या ज्या वाळलेल्या मिरच्या राहतात, लाल मिरची,
हं.
भुकटी.
त्या बुकटीने करायची, अख्ख्या मिरच्या भरायच्या त्याच्यामध्ये आणि एका साईडला लावून द्यायचं.
हम्म. अख्ख्या मिरच्या जाळायच्या.
म्हणजे ते कचवा अगरबत्तीसारखं जळत राहतो एक ते दोन तास, त्याचा ठसका एक ते दोन किलोमीटरमध्ये पसरतो आणि त्या पसरल्यामुळे तुमचे रानडुक्कर हरणी येणं बंद होतात.
हं.
कारण रानडुक्कर पाच किलोमीटरपासून शोषण क्रिया राहते रानडुकराची. म्हणजे आपण काहीतरी मक्का पेरले, काहीतरी पेरलं समजा, त्या वासाने ते रानडुकरं येतात. आणि रानडुकरामुळं काय होतं, हा पाठीमागं त्यांच्या शिकारीसाठी येतो, खाद्यासाठी त्यांच्या रानडुक्कर किंवा कुत्रे, भटकी कुत्रे यांच्यासाठी हा शिकारीसाठी येतो आणि त्याच्यामुळे तो जवळ येतो.
अन्न साखळी
आणि माणूस कदाचित कामाला लागला का खाली वाकून आला का त्यावेळेसच अटॅक होतो. पण अटॅकच्या अगोदर बचाव, कारण तो वन्य प्राणी कितीतरी म्हणला तर मुक्क जनावर आहे, तो समजू शकत नाही, पण आपण समजू शकतो का आपला स्वतःचा बचाव म्हणजे चालता बोलता समजा चालता चालता आपण दोन बी असले तर गप्पा मारणे, जोरजोराने बोलणे किंवा मोबाईलवरती सिंगल असले तर मोबाईलवरती बोलणे, हाच आपल्यासाठी बचाव आहे.
त्याला
आणि तसं आरडाओरडा करून त्याच्या पाठलाग करू नये, दिसला ताबडतोब त्याच वेळेस कळवायचं की बाबा अशी अशी घटना झालेली आहे, आपल्या इकडे कधी वन्य प्राण्याची काही शिकार झाली त्याच वेळेस आम्हाला तात्काळ सांगा, त्यावेळेस आपण ट्रॅप कॅमेरे वगैरे काहीतरी असे लावू शकतो.
पाठलाग करायचंच नाही,
कारण पिंजरा लावले शक्य राहत नाही, कारण पिंजरा लावल्यानंतर नागपूरला त्याचा प्रस्ताव पाठवावा लागतं आणि नागपूरला पाठवल्यानंतर तिथून जेव्हा परमिशन येईल त्या ठिकाणी काय घटना झाल्या याच्यावर विचार केला जातो शासनाचा, आणि त्यावेळेसच ते आपल्याला परमिशन देतात. परमिशन दिलं तरी ते जोपर्यंत पिंजरा त्या ठिकाणी ठेवलेला आहे शेतकरीला वावरता येत नाही, काम करता येत नाही.
एक किलोमीटरच्या परिसर.
एक किलोमीटरच्या अंतरापर्यंत
कोणीच
निर्मनुष्य करावा लागतो तो
तिथं
जाता येत नाही.
नाही.
मनुष्याला जाता येत नाही. आणि पिंजरा लावला आणि कदाचित त्या ठिकाणी काही घटना झाली, कारण पिंजरा लावताना आम्ही पूर्ण गावात दौंडी वगैरे याच्यामुळे सांगतो का त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये पिंजरा लावलेला आहे, जाऊ नये, जेणेकरून काही घटना झाली तर शासन जिम्मेदार राहत नाही.
थोड़े भी नहीं है.
त्याच्यासाठी पिंजऱ्याचा आपण हेच नाही विषय करायचा, फक्त आपला बचाव, चालता पुरतं बोलणं करणे हेच आपलं त्याच्यामध्ये आहे.
आणि अधिक काळ एका जागेवर नाही राहू शकत तो, त्याच्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही.
हां, कारण आपलं एवढं क्षेत्र असं ऊसाचं इथं नाही, कारण तो टाकळी भाग, हातनूर भाग ह्या
हम्म.
जास्त
भागाला जास्त
त्याला एखादा असं का हो साहेब?
जिथं पाण्याचं जास्त क्षेत्र आहे बाजूला त्या ठिकाणी त्याला अनुकूल भाग राहतो.
पण हे याच्या गावाच्या खाली होते याच्या अगोदर.
बिलकुल
इथं काय केळीची बाग नाही, इथं काय जास्त ऊस नाही तुमच्या भागात.
शेख साहब, पिंजरा लगाने के बाद में फिर वहाँ पे तीन किलोमीटर में आदमी भी नहीं आ सकते.
वही पता है ना आपण.
नाही नाही.
टायर नसतील.